शुभम पाटीलचं नाव घेतलं तर तुम्हाला पाच टक्के दस दहा टक्के डिस्काउंट भेटेल.
माझं नाव सांगितलं तर तुम्हाला पाच आणि दहा टक्के डिस्काउंट पण भेटू शकतो इथं आणि होलसेलमध्ये पण आहेत प्लस त्यांच्या रेट. तर सो विजिट करा ना, आपल्या मित्राचा शॉप आहे. सर्व प्रकारचे फटाके इथं भेटतील तुम्हाला, अवेलेबल आहेत. ही डिस्ब्रेकवाली
आजी वाली घे.
नक्की कंची पटली ई का ई? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल आज मी कुठं चाललोय. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण भेटू. तो जतीनला घेवाला, जतीन शेठ. आम्ही दोघं जण निघलोय पेट्रोल टाकायला जायला ना, इथं लागले ट्रॉफिक. पोचलो तर पेट्रोलच इथं संपले यांचा. आता दुसरे पेट्रोल पंपला जायला लागेल, पण पेट्रोल पंप चालत नाही. आता आम्हाला काय करू काय नाही काही समजत नाही. आता दुसरा पेट्रोल पंप शोधायला लागेल. पेट्रोल पंपवर पेट्रोल भेटला, पेट्रोल टाकला. आता आम्ही ना बँकेत थोडासा काम आहे तो करून आता आम्ही डायरेक्ट निघू मोबाईल आणायला. अख्खी चेहऱ्याची वाट लागले माझी. बघा कसा नाला भरलेला आहे. पावसाला नसला उन्हाला असला तरी पण नाला इथं भरतेच. तो केला आणि निघलो लगेच मंदिरात जायला.
नमः शिवाय, शंभो शिवाय, सत्यं शिवं सुन्दरम्, ॐ नमः शिवाय.
सगळी एकदाची कामा करून आम्ही निघलो फायनली मोबाईल आणायला जावाला. नाही एकदम फुल उरते इथं, असा लोका फिरले ना टोलं पण खोलत नाही, एवढे डोलं इथं. हे ट्रॉफिकचे बाई आम्हाला चालत जावायला लागले आता एक दोन किलोमीटर. ट्रॉफिक बघा किती आहे, पूर्ण जाम आहे ठाणा. पोचलो एकदाचा आम्ही शॉपवर चालत चालत, तो पण असा वैताग आलता ना, फायनली पोचलो आम्ही. एवढी गर्दी आहे इथं, कुठला मोबाईल घेऊ काही समजत नाही. सगळे एकच जागेवर गेल्यात ना मोबाईल बघतात, कुठला घेऊ काही समजत नाही. फायनली एवढ्या टाइमानंतर मी फोर्टीन प्रो घेतलेला आहे, गोल्ड कलर, तो पण कॅश.
यो बघा, याने मोबाईल घेतले असं वाटते काही याची मस्ती असेल. तू पण घेते का? पैसे आणायचं ना कॅश, एकदम कॅश. आवरा शेठ माणूस होतो तरी पण आयफोन नाही अँड्रॉइड घेऊन फिरते. माझ्यापेक्षा आधी तुम्ही जेवायला पाहिजे होता. एअरपोर्ट घेतला, एक कव्हर घेतलाय आणि एक स्मार्ट वॉच घेतला त्याच्यासोबत मोबाईलच्या. बघा, कव्हरची अनबॉक्सिंग करायला आले इकडे. अनबॉक्सिंग करते ना काही नाही, नाही तर स्क्रीन गार्ड लावी घेतली. गर्दी बघा किती आहे दुकानात, नुसत्या कालव घातलेला आहे. बिल पे केलेला आहे मी आता कॅश मध्ये, तो पण आयफोनचा, आयफोन फोर्टीन प्रो. फायनली आम्हाला एक रिक्षावाला भेटला आणि आता आम्ही जाऊ डायरेक्ट गाडी जवळ. निघलो होतो मोबाईल आणायला आणि आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. बघा कधी साडेपाच वाजल्या तेव्हा आम्ही नाश्ता करायला बसलो. फायनली पोचलो आम्ही गाडी जवळ आता. ना याला कोणचा फोन आले काय माहिती, मांड्याचा फोन आले ना.
हा, माझ्या फोन.
ही बघा गाडी.
पुन्हा लावला.
आम्ही दोघा जण आलेलो आहे गोडाऊनला पूजा करायला आमच्या. बघू आता कसा काय होते. हे गोडाऊन आहेत आमचे सगळे. अय, कंची सायकल बजे याला सायकल घेवायला आल्या होता आम्ही. कंची बजे ई डिस्क ब्रेक वाली.
अच्छी वाली घे.
नक्की कंची पटली ई का ई? अजून पके आण बघ इथं आतमध्ये आण का बघ आतमध्ये.
कॅरेल काय आता काय करा.
ना आतमध्ये छोटे पोरांच्या जण. बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर. हा कंची ही ही गला बारीक आहे का तू आज?
नाही.
जीभ लागते याला.
नाही.
ती पण बारीक पोरांची आहे. कंची बघ लवकर. ही ही देव बारीक आहे.
ही बघ, ही इथं.
ए इकडं बघ, हिला डिस्क ब्रेक आहे, डिस्क ब्रेक वाली आहे ही. बघ डिस्क ब्रेक वाली आहे ही. ही देते का?
इथं पण ब्रेक आहे, इथं पण ब्रेक आहे.
मग दोन्ही साईडला ब्रेक असताना पण हे असं ब्रेक आणि गाडीला ब्रेक असताना बघ ना, तसं ब्रेक देते ना. भारी आहे ही.
ही बघू.
ही सायकल फायनल केली आणि आता बघू नंतर काय बोलते. अरे ही बघ अशी जम्बो टायरची आहे.
ही बघू नाही.
अरे तिला डिस्क ब्रेक नाही आणि ही जे त्याच्यापेक्षा नाही ते हिला डिस्क ब्रेक नाही. हिचा कलर पण भारी आहे, तिचा कलर तरी बघायला भेटते का नाही? ही पण भारी आहे ही बघ जम्बो टायर. बघ ना, बस ना. तशीच पण टायर जरा पातळ आहे तिथं, तेवढा फरक आहे. बस चल लवकर.
तू कमी आहे ना यावर.
मग दुसऱ्या दुकानात बघू, चल चल.
पण मला एवढं
मार मार. अरे परशील तेव्हा शिकशील, जे पहिले परायला लागेल तेव्हा शिकशील. हा चालो. जेते का ती?
नाही नाही.
तीच जेते ना? ती जेते की ही जेते? जे जे ती बारकी. चल भेटली एकदाची सायकल, भेटली एकदाची सायकल. कॉंग्रॅच्युलेशन्स. फायनली सायकल घेतली आणि येऱ्यानी कसा थोबार बघा कसा आहे.
व्हिडिओ
व्हिडिओ बनवाय. थांब मग, थांब बस जे पारी ना डायरेक्ट खाली जास्त ही गाणं केलं तर. थोबार बघ थोबार, पॅन्ट बघा याची कशी माखले. थोबार अख्खा कातोऱ्यासारखा होले. त्यांनी सायकल घेतली आणि तो गेला आत्याच्या सोबतच रिक्षातच सायकल घेऊन झाली. आता मी जातो केस विला मध्ये, बघू तिथं काय आहे, कव्हर आहे का, मोबाईल स्क्रॅच गार्ड आहे ना, तो घेतो मी ना, निघतो लगे घरी मी पण. सेम्पर्स मध्ये पोहोचलो आता, कव्हर नाही तर स्क्रॅच गार्ड घेतो आता, बघू काय घेतो, आतमध्ये जाऊन समजेल. तो आता मी मोबाईलला ओरिजिनल आहे एकदम, बघू आता कसा दिसते. आणि हा प्लॅस्टिक पण आहे, बॅक साईडला लागेल. बघू शकता काही डिफरन्स दिसत नाही याच्यात, लेन्स जशी होती तशीच आहे, काही डिफरन्स नाही, ओरिजिनल आहे एकदम. केस विला मधून मी अजून एक वस्तू घेतली, तुम्हाला ती घरी जाऊन अनबॉक्सिंग करून दाखवतो आता. चला आता जाऊ घरी. ट्रॉफिक आहे का नाही ते पण चेक करायला लागेल. भिवंडी म्हणजे ट्रॉफिक असते. पोलीस. घरी पोचल्या पोचल्या मामाचा फोन आला ना, मामाने आम्हाला दोघांना बोलवले मानपुलीवर, सामान काहीतरी आणले ते घ्यायला. हॅपी दिवाळी. बरी आहे ना? येते ना आमच्या दया आता? येते का आमच्या दया? हा नंतर का नंतर चल आताच.
ए येते ना. आता गजानन वडापाव मध्ये आलेलो आहे. वडापाव खाऊ, जराशी भूक लागली होती म्हणून. बघू आता. दोन वडापाव नाही, दोन कटलेच द्या ना पार्सल.
दादा, मी दोन वडापाव खाय.
नुसतं वडापाव,
हा? हा?
नुसतं वडापाव खाशील का? घरी पोचल्या पोचल्या मी डायरेक्ट आलो माझ्या मित्राच्या फटाक्याच्या शॉपवर आणि याचा शॉप लोकेटेड आहे कोळीवाडा मेन गेट आहे ना, त्याच्या समोरच आहे. आणि अजून काही सांगशील का तू?
आपल्याकडे योग्य दरात आणि होलसेल रेटमध्ये फटाके भेटतील. तुम्ही व्हिजिट करा. शुभम पाटीलचं नाव घेतलं तर तुम्हाला पाच टक्के दहा टक्के डिस्काउंट भेटेल.
माझं नाव सांगितलं तर तुम्हाला पाच आणि दहा टक्के डिस्काउंट पण भेटू शकतो इथं आणि होलसेल मध्ये पण आहेत प्लस त्यांच्या रेट. तर सो विजिट करा ना, आपल्या मित्राचा शॉप आहे. सर्व प्रकारचे फटाके इथं भेटतील तुम्हाला, अवेलेबल आहेत. लाजते तरी गौरा, स्टाईल हिरो सारखी कडक. पटांगऱ्या जेवायला आले का आमच्या दुकानात? बोल्या का गाड्या जाऊन क मग बोल काही.
बाई आले फटाके घेवाला.
क लागते बोल.
बाईने घेतले आणि पाच हजाराचे फटाके.
पहिलेच काही दुकानात घुसते.
दो गायब आहे.
टांगऱ्यांच्या दुकानावरून पोहोचलो डायरेक्ट मी मोहित संच्या घरी. ते ते चालले काय आले खरं पटांगऱ्या तिथे का नाही आम्हाला वाजवाला बस आवड्याच आणल्यान का?
आम्हा उद्या बघतो.
उद्या का बघू, आज आल्याव मी. ते आवऱ्या आवऱ्या मोठ्या नुसत्या बाता मरते मोठ्या मोठ्या, नुसत्या बाता मरते मोठ्या मोठ्या.
आता आम्ही चालले एटीएम मध्ये. शिव अं,
मोहित संच्या घरी पोचल्या पोचल्या डायरेक्ट मोहित सवी चालवले म्हणा एटीएम मध्ये. मला पैसे देणार आणि वाटते.
शुभमचा पार्टी देणार. शुभम पार्टी देणार आम्हाला मोबाईलची.
नाही नाही, शुभम पाटील देणार आहे मोबाईलची.
आता क्री- आता क्रीमची वाले चालेल, पार्टी देईल तो.
कणाचा मोबाईल ना कणाचा पाच रुपयाचा मोबाईल ईएमआय वर घेतले तिथं.
ईएमआय वर नाही बाबा, कॅश घेतले. लाख रुपये कॅश भरले.
अजून आलो आता आणि यांनी मला काहीच पैसे दिले नाही. हे इकडं बघ शेट.
मोबाईल घेऊन दिले ना गपचूप बस.
कोणतून दिले काय?
मग
इकडं बघ मग. आणि आता आलो पहिले मोबाईल मधून दुसऱ्या मोबाईल मध्ये डाटा ट्रान्सफर करायला.
हम्म मग
बाय बाय, गुड नाईट. शेट के मग आयफोन सेव्हन्टीन ची पार्टी केव्हा दिसेल?
उद्या उद्या.
उद्या का? उद्या येईल का तुझा? त्याच्यावर शिकायला तुम्हीच घेतले ना आयफोन सेव्हन्टीन तुम्ही घेतले.
दाखव कसा मोबाईल दाखव, शेठ माणसांचा मोबाईल दाखव. दाखव इकडं, व्हिडिओ चालू आहे.
दाखव झालं मोबाईल.
लोक थांबले तुझा बघा. यो बघा, आयफोन सेव्हन्टीन घेतले तरी पण पार्टी देत नाही.
पार्टी ते नाही.
एवढा कंजूस असेल.
पार्टी येऊ दे.
काय जाऊचा बोल पार्टी जेवायला.
तुझं सांग काय.
क्या बोल तुम्ही संस्कृत या मी का नाव सांगता या
मोबाईल घेतले तुम्ही ना, तू त्याच्यावर काही टकते.
या की माझ्या होईल.
हो, पार्टी तुम्ही देवाला पाहिजे.
पार्टी येते का? काही बार पाहिजे होता याने मोबाईल येऊन दिला.
बरोबर, कोणी पण असो ना, मोबाईल तुम्ही घेतले.
काही नाही, काही नाही, तुम्ही नाही, तू तुम्ही कोणाच्या घेऊन घेता बरोबर हो. तुम्ही नाही, मी नव्हतो, मी नव्हतो.
बार पाहिजे होता माझा.
चल, आता आयफोन आणले, त्याची परत यो अनबॉक्सिंग करते इकडं. दाखव कोणचा न, माझा नाही का तो? आयफोनच्या सोबतच मला दिला होता फ्री मध्ये गिफ्ट, तो याला देतो आणि यो घडेल पण त्यालाच देतो. घडेल यो घडेल पण त्यालाच देतो मी आता गिफ्ट मध्ये. मना दिला होता त्यावेळी, पण यालाच देतो. आणि यो मी आज आणले केसविला मधून नवीनच माझ्या मोबाईलसाठी मला वापरायला. तो आता अनबॉक्सिंग करेल. यो कर. खोलल का आज? दाखव दाखव, तो एअरपोर्ट दाखव. खोल. खोलाचा ना असा. आयफोनचे आहे ते, आयफोन सोबत. मला आता आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, bye.